हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Domestic. Domesticचा मराठीत अर्थ घरगुती, कौटुंबिक, घरचा, स्वदेशी, स्वदेशातील, स्वदेशांतर्गत, पाळीव प्राणी, गृहजीवनाची आवड असलेली, घरगडी, स्वयंपाक, धुणी भांडी वगैरे घरकामाची आवड असलेला, गृहकृत्यदक्ष किंवा कौटुंबिक कडाक्याचे भांडण होत आहे. Domesticला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Domestic flights go from Terminal four. दुसरा वाक्य आहे, We share the domestic chores. तिसरा वाक्य आहे, She is a very domestic sort of woman. चौथा वाक्य आहे, He was arrested for assault and domestic violence.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.